संगतीला असेल तर ते फक्त मंत्री माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे माझ्या सातत्यानं पाठीशी राहिले. आमच्या एका मित्राने सांगितलं योगेशनी, ज्या पद्धतीनं या भामट्या जनता पार्टीनं आहे साहेबांना पण आणि दोन या ठिकाणी नेते निलेश लंके साहेब खासदार ते येणार आहेत, माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे येणार आहेत, खासदार सुप्रियाताई सुळे येणार आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला हा टाईम राखून ठेवायचा आहे, कारण दहाचीच परवानगी या ठिकाणी आहे. मित्रांनो, म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी या येत्या वीस तारखेला प्रचंड असं मताधिक्याने आमच्या अमरभाऊन सांगितलं की आम्ही जेव्हा संगती नव्हतो तेव्हा पासष्ट हजाराचं लीड होतं. आता आम्ही त्या दिवशी साहेब आम्ही स्वतः बूथप्रमुखांचा चारशे पाचशे बूथप्रमुखांचा त्या ठिकाणी मेळावा घेतला आणि सर्वांनी एकमुखाने आमचे जिल्हा प्रमुख खेवरेनाना असतील यांनी आदेश दिला की आपल्याला मातोश्रीचा आदेश हा शेवटचा आदेश असतो, तो पाळायचा आणि सर्व सर्व शिवसैनिकांनी एक संगती राहून थोरात साहेबांना निवडून द्यायचं. एकच मिनटं मी एक या गद्दारांवरती एक खूप चांगला विचार करून एक कविता त्या ठिकाणी लिहिलेली आहे, ती एक मिनिटाची आहे, कारण बरेच दिवस काहीतरी साहेब आम्हाला आता काही लोक सांगतात की आता तुम्ही काँग्रेसला मत देणार का? म्हटलं आम्हाला आदेश मातोश्रीचा आहे. ज्यांनी आम्ही पंच पंचवीस वर्ष ज्यांच्या संग राहिलो त्यांनी एवढा मोठी गद्दारी केली, आमचे चाळीस जण फोडले, स्व तेरा खासदार फोडले आणि जे आमच्या विरोधात राहिले अहो त्यांनी आमच्या पक्षाला मान्यता दिली, इंदिराजींनी मान्यता त्या टायमाला दिली आणि आज त्यांनी तर आमचं वाटोळं केलं नाही, म्हणून आम्ही त्यांच्या संगती राहायला आम्हाला काही अडचण नाही. या ठिकाणी छोटीशी कविता आहे. बाप चोरला सैतानांनी, बाप चोरला सैतानांनी, चाळीस खोके उलटे डोके, चाळीस खोके उलटे डोके, रक्त यांचे घाण, रक्त यांचे घाण, ईडी आणि सीबीआयने बांबू घातला जाम, उलटे शेपूट घालून यांनी बाळासाहेबांशी केली बेमानी, उपकाराची जाण उरली नाही, बाप चोरला यांनी सैतानांनी, बाप चोरला सैतानांनी. स्वाभिमान आणि निष्ठेचा तर माणूस नाही उरला, धनुष्याची आण आणि उरली, कम कमळीची हात धरली, बाप आमचा रक्तामध्ये मशाला हाती देई, गद्दारांना उरून पुरली उद्धव सेना इथली, गद्दारांना उरून पुरली उद्धव सेना इथली, बाप आमचा नाव यांची, बाप आमचा नाव यांची, या बिनबापाच्या अवलादींनी बेशर्मीचे जगणे यांचे, हे पैशाचे नादी, बाप चोरला यांनी आमचा बाप चोरला यांनी. सर्वांना जय महाराष्ट्र करतो, थांबतो.
धन्यवाद. सर्व मान्यवरांचे आभार. आजच्या या सभेसाठी संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचं या ठिकाणी व्यासपीठाकडे आगमन होत आहे. व्यासपीठावर आहेत लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब आणि सभेसाठी खास साहेबांच्या प्रेमाखातर या ठिकाणी येत आहेत शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कन्या संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे. सुप्रियाताई सुळेंचं जोरदार स्वागत साकुरकरांच्या वतीने होत आहे पारंपरिक पद्धतीनं.
लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा, हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा.
लढणाऱ्या लेकीसाठी बुलंद बापाची कहाणी देणाऱ्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला.
समेत डॉक्टर जयाताई थोरात यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
उठव्या गड्या वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना.
खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे,
गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज असणारे शरद पवार यांच्या कन्या संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार भाऊसाहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
साथ हक्काची माझ्या बळीराजाला, पुन्हा.
हा जल्लोष आहे लोकनेते नामदार बाळार्थ आयोजित सभेचा.
महाराष्ट्राला राष्ट्रवादी पुन्हा. मान सन्मान आया बहिणीला, राष्ट्रवादी पुन्हा.
खरे तर संगमनेर तालुक्यामध्ये निवडणुकी उत्सव म्हणून साजरी केली जाते आहे आणि या महोत्सव लोकनेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
गावा शहरात घुमली गर्जना. हो स्वाभिमानाचा हा लढा, गिरवू शिवरायांचा धडा, वाचवू संविधान रे तोच आधार रे.
संगमनेरच्या आत्मसन्मानाची, विकासाच्या परंपरेची, सभा स्वाभिमानाची लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रचारार्थ संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हो वीज पाणी या शेतीला, गावोगावी आम्ही केला, शिक्षणाचा निर्धार रे
ताईंचं संगमनेर तालुक्याच्या वतीने मनपूर्वक स्वागत आहे आणि विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया खासदार संसद रत्न सुप्रियाताई सुळे, लोकनेते नामदार थोरात साहेब. ताई ताई साकुरकरांचं अभिवादन आपण स्वीकारावं. दोन्ही हात वर करून सर्वांनी सुप्रियाताई सुळे, नामदार बाळासाहेब थोरात साहेब, खासदार वाकचौरे साहेबांना अभिवादन करूया. ही सभा आहे आत्मसन्मानाची, स्वागताची, नामदार थोरात साहेबांच्या आणि सुप्रियाताईंच्या स्वागताची. दोन नंबरची खूण आहे, पंजा हाताचा चिन्ह आहे, महाविकास आघाडी आहे. यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्वांनी बसून घ्यावं. आजच्या या सभेचं प्रास्ताविक स्वागत सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे युवा संचालक इंद्रजित भाऊ खेमनर यांना विनंती आहे की आपण स्वागत आणि प्रास्ताविक करावं. सन्माननीय खेमनर साहेब.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, तसेच शाहू फुले आंबेडकर व आज ज्यांचे पुण्यस्मरण आहे असे हिंदू सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः अभिवादन करतो. स्वर्गीय आबांना स्मरून माझ्या भाषणाला या निमित्ताने प्रास्ताविकाला मी या ठिकाणी सुरुवात करतो. आपल्या या गावामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे की गेल्या एक एक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी आपली जाहीर सभा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. या सभेसाठी उपस्थित आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय बाजीराव पाटील खेमनर, आदरणीय शंकरराव पाटील खेमनर, त्याचबरोबर राजस्थानहून मुद्दामहून आलेल्या माजी मंत्री आदरणीय अर्चनाताई, व्यासपीठावर उपस्थित सर्वच शिवसैनिक, कडवट शिवसैनिक खरे तर म्हणावे लागतील जे आज या व्यासपीठावरती उपस्थित आहेत, माझ्या समोरही काही बसलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या राष्ट्रवादी शरद पवार गट या गटाचे देखील सदस्य या सभेसाठी उपस्थित आहे. त्याचबरोबर आपल्या आपल्या सर्व या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित मी सर्वांची माफी मागतो, वेळ फार कमी आहे, खूप दोन चार भाषणे अजून होणार आहेत. या ठिकाणी मला आपल्याला सर्वांना सांगावंसं वाटतं की एकोणावीसमध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं आणि आदरणीय पवार साहेबांसोबत, उद्धव साहेबांसोबत ज्यांनी महत्त्वाची जी भूमिका पार पाडली ते असे आपले आदरणीय थोरात साहेब यांची महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी होती. आणि मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की साहेब, आपण जो सगळ्यात महत्त्वाचा निर्णय सरकार स्थापन झाल्या झाल्या घेतला तो म्हणजे कर्जमाफी, जी दोन लाख रुपयाची होती. आणि आपल्याला सर्वांना मी एक सांगू इच्छितो की आपल्या सर्वांच्या डाव्या बाजूला जी बिल्डिंग दिसते सोसायटीची नवीन, तिचं अद्यापर्यंत उद्घाटन देखील नाही झालं. साहेब, आपण जी दोन लाखाची आपल्या सरकारने जी ही कर्जमाफी केली त्या कर्जमाफीनंतर ही खरी तर बिल्डिंग या ठिकाणी उभी राहिलेली आपल्याला सर्वांना दिसती. असं काम या सरकारने केलं आणि हे सरकार आपल्याला सर्वांना माहीत आहे की महाविकास आघाडीचं जे सरकार आहे ते सरकार सर्वांना जे शब्द दिलेले आहेत ते शब्द पाळणारं सरकार आहे. त्याचबरोबर मला यानंतर आपल्याला सर्वांना घेऊन जावं असं वाटतं, त्या हे जे सरकार स्थापन झाल्यानंतर काही दिवसातच कोरोनाची महामारी आपल्या सर्वांना सर्व महाराष्ट्रभर आपल्या संपूर्ण देशभर पसरली आणि त्याच्यामुळं संपूर्ण देश हा वेठीस धरला गेला. परंतु त्या काळात देखील महाविकास आघाडीने अतिशय चांगलं काम या संपूर्ण राज्यभर सं केलं आणि त्याचं प्रतीक म्हणून वर्ल्ड वर्ल्ड हे हेल्थ ऑर्गनायझेशन यांनी आपल्या मुख्यमंत्र्यांचं म्हणजे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंचं खूप मोठं कौतुक या निमित्ताने केलं की त्यांनी मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रभर चोख नियोजन करून महाराष्ट्रामधून या ठिकाणी कोरोनाला रोखलं, असं चांगलं काम आरोग्य विभागात त्यांनी केलं. त्यानंतर मला शरद पवार साहेबांबद्दल देखील या निमित्ताने बोलावं असं वाटतं की खरे शेतकऱ्यांचे जे कैवारी आहेत ते म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब आहेत, कारण की त्यांच्या काळात जो शेतीमालाला भाव मिळाला तो अद्यापर्यंत कुठल्याही सरकारच्या काळात मिळाला नाही. बाकीच्या सरकारच्या काळात जे मिळालं ते फक्त भूलथापा मिळाल्या. साहेब, तुम्ही येण्यापूर्वी जे या ठिकाणी शेतकरी उपस्थित होते ते आवर्जून या ठिकाणी सांगत होते की भाऊ तुम्ही आपल्या भाषणामध्ये हा आवर्जून उल्लेख करा की दोन हजार अकरा साली जो या ठिकाणी सोयाबीनला भाव होता तो आज देखील म्हणजे दोन हजार चोवीस उजाडले तो भाव तर नाहीच, पण त्याच्यापेक्षा निम्मा भाव आज सोयाबीनला या ठिकाणी मिळतोय. कापसाची देखील तीच परिस्थिती आहे, कांद्यानी तर त्या ठिकाणी वाट लावलेली आहे, अशी परिस्थिती आहे. म्हणून मित्रांनो, मला या तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की आपल्या महाविकास आघाडीचं जे सरकार आहे ते दरवेळेस आपल्या शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलेलं आहे. त्याचबरोबर यानंतर मी आपल्या सर्वांसमोर मांडू इच्छितो की आपल्या महाविकास आघाडीने जी पंचसूत्री मा मांडली त्यामध्ये सर्वात मोठा मुद्दा म्हणजे आपल्या लाडक्या बहिणी, ज्यांना आपण तीन हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी देणार आहोत. आता विरोधकांमार्फत आपल्याला सांगितलं जातं की महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर ही योजना बंद केली जाईल. तर मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं की ज्यावेळेस महायुतीच्या सरकारने किंवा फडणवीस सरकारने जी माफी केली होती, या इथं बसलेल्या फक्त मी मोजून सांगतो दहा ते पंधरा लोकांना ती कर्जमाफी आली असेल, परंतु आदरणीय उद्धव साहेबांनी जी कर्जमाफी केली होती ती या ठिकाणी बसलेल्या सगळ्यांच्या खात्याची ती कर्जमाफी झाली होती. तर असं हे महाविकास आघाडीचं सरकार आहे, जे शब्द देतं तेच शब्द पाळतात. त्याचबरोबर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दे मुद्दा म्हणजे युवा बेरोजगारांना जे चार हजार रुपये महिना या ठिकाणी ते देणार आहेत की जोपर्यंत तो नोकरीला लागत नाही तोपर्यंत त्याला स्टायपेंड म्हणून चार हजार रुपये प्रति महिना देणार आहेत. त्याचबरोबर सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे या सरकारने नवीन धोरण जे हाती घेतलं आहे तीन लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी हे सरकार आपल्याला येत्या काळात सरकार जर स्थापन झालं तर करणार आहे. त्याचबरोबर जे रेग्युलर कर्ज भरणारे लोक आहेत त्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देणार आहेत. त्याचबरोबर पंचवीस लाख रुपयाचा आरोग्य विमा हा देखील आपल्याला देणार आहे, जो आत्ताच्या सरकारच्या काळात किंवा देशातील सरकारच्या काळात पाच लाख रुपयाचा आहे. यानंतर मला बोलावं असं वाटतं म्हणजे ते महसूल खात्याबद्दल की आदरणीय आपले जे साहेब आहेत, आपले जे लाडके साहेब आहे, आपल्या सगळ्यांच्या मनात आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी घर केलेलं आहे. त्याचं कारण देखील असंच आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महसूल विभागाचा कार्यकाळ सांभाळणारे म्हणजे आपले साहेब आहेत. त्याचबरोबर त्यांनी जो धडाडीचा निर्णय घेतला डिजिटल सातबारा करण्याचा, त्याचबरोबर त्याचं इतर राज्यातून देखील अनुकरण झालं, त्यांच्याकडे विचारणा झाली, त्यांचे लोक इथं आले आणि त्यांनी सांगितलं की बा तुमचा हा जी डिजिटल सातबाऱ्याचा उपक्रम आहे तो खूप कौतुकास्पद आहे, आमच्या राज्यात तो करायचा आहे. त्याचबरोबर साहेबांनी राजस्व अभियान जे पार पाडलं संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर, त्याची मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झाली आहे. आणि मला या ठिकाणी बसलेल्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व मायबाप जनतेला एक सांगावं असं वाटतं, सुप्रियाताईंना देखील या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आदरणीय साहेब ज्यावेळेस महसूल मंत्री होते, माझ्या महाराष्ट्रातल्या एकाही शेतकऱ्यावर मुरमाची केस झाली नाही, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. एकाही शेतकऱ्यावर वाळूची केस त्या ठिकाणी झालं नाही, असं हे माझं लाडकं नेतृत्व, सर्वांना सामावून घेणारं नेतृत्व आहे. त्याचबरोबर मला या ठिकाणी आवर्जून सांग-, सांगावंसं वाटतं की साहेब, आपल्या या संपूर्ण तालुक्यामध्ये आता गावगावा विरोधकांमार्फत केला जातो की चाळीस वर्ष साहेब होते सत्तेमध्ये आणि साहेबांनी काय केलं, तर मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या पठार भागाचं साहेबांनी फक्त पंधरा वर्ष नेतृत्व केलंय. मित्रांनो, आपण दोन हजार नऊ पासून साहेबांना मतदान करतोय. यापूर्वी आपण पिचड साहेबांना मतदान करत होतो आणि दोन हजार नऊ ते दोन हजार आता चोवीस आपण सर्वांनी डोळ्यासमोर एक मिनिट आपण घ्यावा आणि आपल्या डोळ्यासमोर हा आपला साकुर पठार भाग आणावा आणि त्यामध्ये काय काय विकास झाला याचे कामे आपण डोळ्यासमोर आणावे. त्यामध्ये प्रामुख्याने रस्त्याचे कामं असतील, शिंदोडी येथील एम I tank असेल, शाळा खोल्या असतील, सभामंडप असेल असेल, आपल्या सा-, भागामध्ये सगळ्यात मोठी आश्रमशाळा जिचं हॉस्टेल या ठिकाणी बांधलेलं आहे. त्याचबरोबर साहेब, आपण जो मागच्या वर्षी आपल्या आम्हाला सर्वांना या संपूर्ण पठार भागाला एक शब्द दिला होता की जांभूळवाडी आणि खांब्याचं जे काही उपसा जलसिंचन योजना आहे शेतीच्या पाण्यासाठी तो आपण पूर्ण केला. खांबेगावचं टेंडर होऊन काम चालू झालं आहे, जांभूळवाडीचं टेंडर त्या ठिकाणी झालेलं आहे. फक्त या निवडणुकीच्या काळामध्ये त्या ठिकाणी काम आपल्याला सुरू करता येत नाही म्हणून तेवीस तारखेनंतर दुसऱ्याच दिवशी आपण त्याचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केला करणार आहोत. सगळ्यात मोठं काम यशोधन कार्यालयामार्फत आपल्या स-, संपूर्ण पठार भागामध्येच नव्हे संपूर्ण तालुक्यामध्ये केलं जातं. इतर राज्यातले लोक आपल्या यशोधन कार्यालयाला भेट देण्यासाठी येतात. गोरगरिबाचे जातीचा दाखला असेल, त्याचबरोबर आधार कार्ड असेल, त्याचबरोबर पॅन कार्ड असेल, इतर कार्ड असतील, शाळकरी विद्यार्थ्यांचे जे दाखले असतील त्याचं मोठं काम या ठिकाणी सोडवण्याचं केलं जातं. सुप्रियाताई, मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की साहेबांच्या मार्फत जे यशोधन कार्यालय स्थापन केलेलं आहे, प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये दोन जनसेवक या ठिकाणी नेमलेले आहेत आणि त्यांचं एवढंच काम आहे की एखाद्या गोरगरिबाचं त्या ठिकाणी जे काम आहे ते आपण ऐकून घ्यायचं आहे आणि त्याचा पाठपुरावा करून ते पूर्ण करून द्यायचं आहे. डोलाचे कामं असतील हे देखील आपल्या साहेबांच्या मार्फत अनेक महिलांना या ठिकाणी डोलाचे क-, दाखले मिळालेले आहेत, त्यांचे पैसे त्या ठिकाणी योजना चालू झालेल्या आहेत. त्याचबरोबर साहेब, आता मी सर्व कामांची आपली या ठिकाणी बाजू सांगितली, परंतु साहेब मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की या संपूर्ण पठार भागाचा म्हणजे आपण जांभळवाडी आणि खांब्याचा प्रश्न सोडवलेला आहे. पाणी प्रश्न हा सगळ्यात मोठी गोष्ट या ठिकाणी आहे. या ठिकाणी खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे देखील आहेत, ज्यांना आपण गेल्या काही महिन्यापूर्वी खासदारकीसाठी मोठ्या लीडनी या ठिकाणी निवडून दिलं. साहेब, मला सांगावंसं वाटतं की आमच्या पठार भागाच्या दक्षिण बाजूने या ठिकाणी दक्षिण बाजूने जी नदी वाहते त्या ठिकाणी एक मोरवाडीची साईट आहे आणि आपण या ठिकाणी बसलेल्या जनतेला मला सांगावंसं वाटतं की काही वेळापूर्वी साहेब येण्यापूर्वी आपण जे व्हिडिओ पाहिले तर ह्या मोरवाडीचं धरणाचं काम आपल्या साहेबांनी हाती दोन हजार एकोणावीस सालीच घेतलेलं आहे, हे मला देखील आपल्याला या सर्वांना नमूद करावं असं वाटतं. आणि मी साहेब या ठिकाणी जाहीर करतो, ज्या दिवशी मोरवाडी धरणाचं काम होईल साहेबांचा दुग्धाभिषेक याच ठिकाणी घातला जाईल, ही देखील मी आपल्या सर्वांचा सर्वांना ग्वाही देतो.
त्याचबरोबर साहेब, आपण जे जल उपसा सिंचन योजना आपल्या या संपूर्ण नऊ गावांसाठी सं-, संपूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये सतरा गावांसाठी ही मंजूर केली होती, ती काही विक-, विक-, विकृष्ट लोकांनी या ठिकाणी बंद पाडण्याचं काम केलं आणि त्याचे दाखले देखील आपण या ठिकाणी दाखवलेले आहेत. आज संध्याकाळीच आपल्या सर्वांच्या व्हॉट्सअपवरती ती प्रक्रिया कशा पद्धतीने पा-, पार पडली आणि आपण कशा पद्धतीने त्या योजना आपल्या बंद पाडण्याचा घाट या ठिकाणी घातला गेला आणि विरोधकांचा उमेदवार या ठिकाणी येऊन सांगतोय की मी तुमचा पाणी प्रश्न या ठिकाणी मिटवतो, तर आपलाच जो काय नेता आहे ज्यांनी आपल्या या हा उमेदवार पुरस्कृत केला आहे त्याच नेत्यांनी आपल्या जलसंपदा विभागाकडे आपले आदेश रद्द करण्याचा पाठपुरावा केला होता. या ठिकाणी जयाताई येत आहेत, ताई आणि साहेब यांच्यामार्फत आमच्या पठार भागातील जे युवक आहेत त्यांचा देखील आम्हाला रोजगाराचा प्रश्न येत्या काळामध्ये सोडवायचा आहे, हे देखील साहेब काम आम्हाला सांगायचं आहे. या ठिकाणी सर्व समाज बांधव बसलेले आहे, परंतु या पठार भागामध्ये मोठ्या प्रमाणात धनगर समाज या ठिकाणी वास्तव्य करतो. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की काल आश्वीमध्ये कालच्या पूर्वेकडील आमदारांची या ठिकाणी सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्या सभेमध्ये या ठिकाणी सांगितलं गेलं की अहिल्यानगर हे जे नाव आहे ते आमच्यामुळं आलं. तर मला सर्वांना या ठिकाणी सांगावंसं वाटतं की अहिल्यानगर नावाला हा वि-, विरोध कोणी केला होता, तर मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की सुजय विखेंचे जर जुने व्हिडिओ काढून पाहिले तर आपण त्यामध्ये आपल्या सर्वांना दिसेल की त्यांनी विरो-, विरोध केला होता. आणि ज्यावेळेस काही अहिल्या अहिल्यानगरचे लोक सोलापूर येथे आदरणीय राधाकृष्ण विखे साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेलं होतं, तर त्यांना त्या ठिकाणी त्या लोकांना मारहाण करण्यात आली आणि त्यांना अटक करण्यात आली. हा देखील आपण या ठिकाणी सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर साहेब या, या ठिकाणी काही दिवसापूर्वी एक सभा झाली आणि त्या, त्या सभेमध्ये आमच्या या पठार भागाचे आमचा एक चेहरा आदरणीय शंकरराव पाटील खेमनर यांच्यावरती काही आरोप या ठिकाणी झाले की त्यांनी जय हनुमान पाणी उपसा सिंचन योजनेचे साडेचार लाख रुपये त्या ठिकाणी गैरव्यवहार केला. तर मला आपल्या सर्वांच्या या ठिकाणी पुरावा सांगावा असं वाटतो की हे सेंट्रल बँकेचं पासबुक आहे आणि त्या पासबुकमध्ये साडेचार लाखाची या ठिकाणी आपल्याला एंट्री झालेली दिसती आणि ते पैसे आज देखील आपल्या या बँकेमध्ये पडलेले आहेत. तर कुठल्याही बिनबुडाचे आरोप या ठिकाणी येऊन करतात. आपण जे बसलेलो आहे त्याचं ब्लॉकचं कामाचा देखील या ठिकाणी त्यांनी स्वतः आपल्या तोंडातून कबुली केली की हे काम मी अडवलं होतं, तर हे काम आपले आडवाआडवीचेच काम आहे, हे देखील मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आता मी शेवटच्या भागाकडे येतो की आपण लीड जे आपल्याला साहेबांना द्यायचं आहे. साहेब, आम्ही आदरणीय भाऊसाहेब वाकचौरेंना या संपूर्ण तालुक्यातून एक नंबरचं लीड साडेदहा हजार मतांचं लीड दिलं होतं, तर साहेबांना आपल्याला सगळ्यांना बारा ते साडेबारा हजार लीडच्या मतांनी या ठिकाणी निवडून आणायचं आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपण सर्वांचे मी महिला भगिनींचे विशेषतः सर्व तरुण मंडळीचे सर्वांचे मी खूप खूप आभार या निमित्ताने व्यक्त करतो. आणि जाता जाता या ठिकाणी साहेब याच स्टेजवरून काही भाष्य झाले होते तर थोडंसं बोलतो. सुजय, अरे ए सुजय, सुजय, अरे ए सुजय, अरे असा कसा वागतोस म्हणून दक्षिणेत झाला तुझा पराजय, असं वागणं बरं नव्हे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
आदरणीय सुप्रियाताईंना सांगायचं आहे की आदरणीय थोरात साहेब नेहमी एक उल्लेख करतात की महाराष्ट्रात यशवंत पर्व होतं आणि यशवंतरावानंतर शरद पर्व सुरू आहे आणि शरद पवारांच्या कन्या या ठिकाणी आल्या आहेत, म्हणून त्यांचं स्वागत सन्मान आणि साहेबांचा स्वागत सन्मान साकूरकरांच्या वतीने आपण एकत्रित करतोय. तरुण मित्रांना विनंती आहे, सचिन सोनवणे, किशोर गाडेकर, सुनील केदार, सुदाम पटेल, तौसिफ सय्यद, रमेश शेटे, रमेश धुळगन, रमेश कुंदर, गोकुळ शेजवळ, सोपान डोळजाके, भाऊ उगले, मोहसिन शेख, मारुती बांबळे, नामू नामदेव खेमनर, आपण सर्वांनी संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब, खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत सन्मान करूया. मी आता आपल्याला विनंती करतो की टाळ्यांचा कडकडाट करूया आणि आपण खासदार सुप्रियाताई सुळेंचा नामदार थोरात साहेबांचा सन्मान सत्कार करूया. टाळ्यांचा गजर आपण करायचा आहे. लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा सन्मान होतोय, खासदार सुप्रियाताई सुळेंचा सन्मान होतोय. धन्यवाद ताई. या ठिकाणी साहेबांना विनंती आहे की एकच प्रवेश आपण घेतोय, अनेक जण प्रवेश करू इच्छित आहेत परंतु एक प्रवेश जो आहे तो या ठिकाणी घ्यायचा आहे. तत्पूर्वी प्रवेशापूर्वी मी आपल्या मार्केट प्रवेश प्रवेश खूप आहेत परंतु ताईंच्या आणि साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश आपण घेऊया. हो सर. गौरव लक्ष्मण धुळगंड मांडवे पटकन आपण यायचं आहे. शिवसेना शिंदे गटातून आपण एकनाथ शिंदे गटातून इकडे येत आहेत. एकनाथ भाऊ बरकडे, शकील शेख, त्याचप्रमाणे प्रवेशासाठी खूप आहेत. सोपान कोंडाजी तांबडे रासपचे तालुका अध्यक्ष आहेत, ते आता काँग्रेसमध्ये आले आहेत. महेश वारे, सचिन मेंगाळ, नवनाथ मेंगाळ, पंकज मेंढाळ, प्रकाश वारे, राजू वारे, सोमनाथ हलवर, एकनाथ बिडगर, रामा खरात, हौशीराम तांबडे, सोपान कोळेकर आणि संजय जाधव. पटकन आपण सर्वांनी या ठिकाणी प्रवेशासाठी यायचंय. खूप मान्यवर जे आहेत ते आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुप्रियाताईंच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षात प्रवेश करतात. अनेक जण आहेत, आपण सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया. एक फोटो एकत्रित घेऊया आणि त्यानंतर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं संगमनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय शंकर पाटील खेमनर साहेबांना विनंती करतो की सर्वांना विनंती आपण यानंतर माननीय खासदार भाऊसाहेब जे वाकचौरे साहेबांना विनंती आहे की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. आपल्या सगळ्यांना सुप्रियाताई आणि आदरणीय साहेबांचं मनोगत व्यक्त ऐकायचं आहे. यानंतर वाकचौरे साहेब आणि त्यानंतर
आजच्या भव्य आणि दिव्य अशा विधानसभेच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात साकुर गावात होत असलेल्या या सभेमध्ये आपल्या राज्याचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे संसद रत्न आणि महाराष्ट्राच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई सुळे, आदरणीय श्रीमती शर्माताई माजी मंत्री राजस्थान, आदरणीय बाजीराव पाटील खेमनर, आदरणीय सूर्यकांतजी शिंदे, आदरणीय दिलीपजी साळकर, शंकरजी खेमनर, इंद्रजीत खेमनर, अजयदादा फटांगरे, अशोकराव सातपुते, महाविकास आघाडीचे व्यासपीठावर बसलेले सगळेच मान्यगण, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेच या पठार भागातील मित्र बंधू, मातानो भगिनीनो, पत्रकार बंधूनो, हा जनसमुदाय पाहिला की उद्याच्या वीस तारखेचा विजय हा निश्चित आहे, हे मात्र कुणी सांगायला भविष्यवाल्याची गरज नाही. आपल्यासमोर या राज्याचा, या देशाचा आलेख गेल्या दहा वर्षाचा समोर आहे. राज्य सरकार फोडण्यापासून फोडाफोडी असेल, खोक्याचं सरकार आलेलं असेल, पंधरा लाख रुपये तुमच्या खिशात घालायचे असतील आणि मताच्या भूलभुलयासाठी आमच्या लाडक्या बहिणीला भरवण्यासाठी दरमहा पंधरा हजार शेवटच्या टप्प्यातला दोन महिन्यातला विषारी प्रयोग असेल. गेल्या दहा वर्षातला हा सारा आलेख इतिहास तुमच्या समोर आहे. पंचनामा मी आता करणार नाही, अनेक वक्त्यांनी केलेला आहे. रोज वर्तमानपत्रात आपण हे ऐकतो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला सुखाचे दिवस पाहायचे असेल तर महाविकास आघाडीशिवाय गत्यंतर एवढा लक्षात ठेवा मित्रांनो, हे खरं या ठिकाणी सांगितलं पाहिजे. या ठिकाणी मागच्याच आठवड्यामध्ये मी फिरलो, अनंत वेळा आलो, अनेक वेळा नाही अनंत वेळा आलो. या पठार भागाचे अनेक प्रश्न आहेत.
पण निश्चितपणानं आपल्याला सांगतो की प्रमुखतः या ठिकाणी शेतीचे पाटपाण्याचे प्रश्न प्रकर्षानं या ठिकाणी मांडले जातात. विजेचा प्रश्न प्रमुखतः मांडला जातो, रस्त्याचे प्रश्न मांडले जातात, विकासाचे अनेक बाकीचे विषय आहेत. तसे विकासाला विन्मुख असलेला हा पठार भाग, अनेक सोयी सवलतीपासून वंचित असलेला हा भाग, आम्ही सर्व काही लगेच एका दिवसामध्ये विकास करणार.